स्वार्थासाठी स्वतःला आणखी किती विकणार मताच्या अधिकारावर आणखी तू किती भीक मागणार अरे बापाची तर जिंदगी गेली गुलामी तूही तेच करणार कि वंचित बहुजन आघाडीला साथ देणार याचा विचार कर हॅशटॅग एक निष्ठा राजगृहाच्या पाय मी काय घेऊ शकतो जे असताना काँग्रेस बीजेपी बरोबर गेलेले त्यांनी आम्हाला छानपणा शिकू नये मागच्या निवडणुकीमध्ये आठ मतदारसंघ आम्ही हारलो जस्ट बिकॉज ऑफ एनसीपी अँड कॉंग्रेस अरे एवढे दिवस तुम्ही त्यांच्याबरोबर बसलात त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं नाही आता त्यांनी तुमच्या पाठीमागे इन्क्वायरी लावल्या समोर लावलं सगळ्या लावल्या आणि जेलमध्ये जाण्याची परिस्थिती आल्यानंतर आता तुम्हाला सर संविधान वाचवावं आणि आंबेडकरांनी वाचवलं पाहिजे ही भूमिका तुम्ही त्या ठिकाणी घेत आता तुम्ही मोदीवरती टीकाही करू शकत नाही खोक्यामध्ये असून अडकलेला तुम्हाला संविधान वाचवायचं आहे ना तुम्ही नका कॉन्टेस्ट करू आम्ही कॉन्टेस्ट करतो ना पाठिंबा आम्हाला